गाड्या सुटल्या, अय गाड्या सुटल्यात. चौदा सुटला आणि चौदा मध्ये सहा गाड्या आणि सहा गाड्यात लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांच्या सुंदर अशी लढत. कोण होत आहे सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. पलीकडे होता किरण. दोन गाड्यात अटीतटीची लढत झाली. निकाल गेलाय कॅमेऱ्याकडे, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय गट क्रमांक चौदाला.
संतोष शिवतरे. अहो राव, मी तुम्हाला सांगितले सुरेश शेठ, इथं काय विषय, त्यांनी पंचांनी निकाल दिला, आमचं काय आहे?
अहो तुम्ही प्रेक्षकांना पूर्ण स्टेजच्या समोर गर्दी केली, इकडे या डाव्या बाजूला या सगळे.